नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण नेहमीच कांद्याची भजी तर खातोच, तेही कुरकुरीत, पण आज आपण कांदा आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन करून भजी बनवणार आहोत, तेही अगदी कुरकुरीत. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि पावसाळाही सुरू झालेलाच आहे. चला तर मग पाहूया कांदा आणि बटाट्याची भजी कशी बनवायची. सर्वप्रथम किसणीच्या या मोठ्या बाजूने मी बटाटा साल काढून घेतलेला आहे, तो असा किसून घ्यायचा आहे, थोडासा जाडसरच किसून घ्यायचा आहे. अशा जाडीचा आपल्याला बटाट्याचा किस बनवून घ्यायचा आहे. थोडासा जाडसरच किस आपण का करून घेणार आहोत. मी याच्यासाठी दोन मीडियम साईजचे बटाटे साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते छान आता किसूनही घ्यायचे आहेत. हे आता मी बटाटा किसून घेतलेला आहे. आता तो आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. एक ते दोन वेळा हा बटाट्याचा किस आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि धुवून घेतल्यानंतर या बटाट्यामधलं पाणी पूर्ण हाताने असं पिळून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये जेवढं पाणी आपण काढता येईल तेवढं काढून घ्यायचं आहे, कारण बटाट्याचं पाणी जर सुटलं तर आपली भजी कुरकुरीत होणार नाहीत. त्यामुळे जेवढं आपण याच्यातलं पाणी काढ काढू शकेल तेवढं ते पाणी काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने कोरडं बटाट्याचा किस आपण तयार करून घ्यायचा आहे. आता मी या साईजचे साधारणतः तीन ते चार कांदे घेणार आहे आणि कांदा आपण या कांदा भाजीसाठी कट करत असतो तेव्हा हे जे मुळाचा भाग असतो कांद्याला तो आपण पूर्ण काढून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या कांद्याचे जे काप असतात ते सुट्टे सुट्टे व्हायला मदत होते आणि कांद्या कांदा भजी आपल्याला जेव्हा कुरकुरीत बनवायचे असतात तेव्हा हे भाग वेगळे होणे खूप फार गरजेचं असतं. म्हणजे त्याच्या स्लाइस पूर्ण वेगळ्या होतात, ते मुळाचा भाग व्यवस्थित कट करून घेतला तर. आणि अशा पद्धतीने स्लायसेस करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी सहजरित्या ते स्लायसेस वेगळ्या होत आहेत. जेवढ्या स्लायसेस मोकळ्या होतील तेवढ्या आपले कांदा भजी आणि बटाटा भजी कुरकुरीत होतात.
अशा पद्धतीने मी साधारणतः तीन ते चार कांदे कट करून घेतलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. आता फक्त हाताने असं चोळून घेतलं की त्याच्या स्लायसेस आपोआप वेगळ्या होत आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे तो मुळाचा जो भाग असतो तो नेहमी काढूनच घ्यायचा. अशा पद्धतीने आपण कांद्याचे स्लायसेस करून घेतलेले आहेत आणि दोन बटाटाही जाडसर किसून घेतलेला आहे. आता ते आपण दोन्ही एकत्र करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा टाकून घेणार आहे. ओवा तुम्ही हातावर चोळूनही घेऊ शकता. त्यानंतर त्याच्याचमध्ये मी एक अर्धा चमचा होईल इतकी हळद टाकून घेणार आहे, अर्धी वाटी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं मी आपला भाजीचा जो मसाला असतो तो एक अर्धा चमचा होईल इतका याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुम्ही मिरचीचे पावडर म्हणजे मी मसाला वापरला आहे याच्यामध्ये, याऐवजी तुम्ही मिरचीचा ठेचाही वापरू शकता. त्याच्यामध्ये लसण आणि मिरचीचा ठेचा खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आणि तो ठेचा याच्यामध्ये मिक्स केला तरीही काहीच हरकत नाही. पण मी याच्यामध्ये जो आपण भाजीमध्ये मसाला टाकतो तो ॲड करून घेतलेला आहे आणि तो कांद्याच्या स्लायसेसला आणि बटाट्याच्या किसाला छान चोळून घेतलेला आहे. आणि त्यात चोळून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये हळूहळू बेसन ॲड करून घेणार आहोत. याच्यामध्ये पाणी खूप कमी टाकून घ्यायचं आहे. आता या स्लायसेसला बेसन व्यवस्थित हातानेच लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सर्व स्लायसेसला बेसन लागलं जातं. आणि थोडंसंच याच्यामध्ये एक अर्धा चमचा होईल इतकंच पाणी टाकायचं आहे, खूप पाणी याच्यामध्ये ॲड करायचं नाही. रेसिपी अतिशय सोपी आहे. माझ्या रेसिपीज जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या शेजारी जे बेल आयकॉन असतं त्याच्यावरही क्लिक करायला विसरू नका. हे आता मिश्रण आपण सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. असं आता चमच्याच्या सहाय्याने मी अजून छान मिक्स करून घेते. हे आपलं मिश्रण तर तयार झालेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये भजी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी फोर्कच्या सहाय्याने अशा पद्धतीने भजी याच्यामध्ये सोडत आहे. आणि भजी सोडत असताना ते स्लायसेस वेगवेगळ्या पडतील अशा हिशोबानेच त्याच्यामध्ये भजी टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही जर च चम्मचने एकाच जागी गट्टा असं करून टाकलं तर ते भजी कुरकुरीत नाहीत होणार. त्यामुळे स्लायसेस ह्या वेगवेगळ्या पद्धतीने अशा पसरून थोडेसे भजी बनवून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत होतात. आणि तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियमच असू द्या, हाय फ्लेमवरती हे भजी करपतील आणि मऊ पडतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच हे भजी व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. झाली आपली गरमागरम कुरकुरीत भजी तयार झालेली आहेत. रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.